नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, रमाई आणि शबरी घरकुल योजना या योजनेसंदर्भात अशी महत्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, रमाई घरकुल योजना आणि शबरी घरकुल योजना या योजनेमध्ये काही महत्वाचे बदल सुद्धा करण्यात आले आहेत. तर मग आता नेमके बदल कोणते करण्यात आले आहेत आणि घरकुलाचा आणि या घरकुलांचा आता लाभ मिळणार कसा, मित्रांनो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट माहिती पाहणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, शबरी घरकुल योजना आणि रमाई घरकुल योजना या योजनेमध्ये अगोदर 1,20,000 रुपये अनुदान मिळत होतं. तर आता या योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. परंतु आता या अनुदानामध्ये वाढ केली असून आता नागरिकांना 2.5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर यात महत्त्वाचा बदल म्हणजे जो पारधी समाज आहे, तर पारधी समाजाकडे स्वतःची जागा उपलब्ध नसते, तर त्यांना स्वतःची जागा घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेतून 1 लाख रुपये अनुदान सुद्धा मिळणार आहे. तर मग आता या योजनेसाठी आपल्याला अर्ज कुठं करायचा आहे या संदर्भात संपूर्ण अपडेट माहिती चला घेऊया. तर ओबीसी, पारधी, मागासवर्गीयांना, अन्य घटकातील बेरोजगार हक्कांना स्वतःचा निवारा मिळावा आणि स्वतःचं पक्क घर मिळावं यासाठी मोदी घरकुल आवास योजना, रमाई शबरी आवास योजना, पंतप्रधान योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना, पण या सध्या आता शासनाकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे या योजना सध्या थांबवण्यात आल्या आहेत. परंतु मित्रांनो, केंद्र सरकारने महाराष्ट्रातील नागरिकांसाठी 10 लाख घरं बांधून देण्याचा निर्धार आखला आहे. तर मग आता मोदी घरकुल आवास योजनेचा निर्णय हाती घेण्यात आला असून रमाई व शबरी आवास योजनेअंतर्गत SC, ST आणि पारधी इतर संवर्गातील प्रवर्गातील बेरोजगारांना आता राज्य सरकार व केंद्र शासनाकडून घरकुल मिळणार आहेत. तर या दोन्ही योजनांचे अनुदान 1,20,000 रुपयावरून आता डायरेक्ट 2.5 लाख रुपये करण्यात आले आहेत. तर आता जागा घेण्यासाठी सुद्धा 1 लाख रुपये आता मिळणार आहेत. तर मग आता जे गावातील जागेचे दर सध्याला 4 ते 5 लाख रुपयापर्यंत पोहोचत असल्यामुळं लाभार्थ्यांना रेटच्या अभावी आता घरकुलासाठी ठरलेल्या क्षेत्रफळाप्रमाणे जागा घेण्यासाठी शासनाकडून 55 ते 60 हजार रुपयापर्यंत मिळत होते. तर मग आता यामध्ये वाढ केली असून आता 1 लाख रुपये पंडित दीनदयाळ योजनेअंतर्गत या नागरिकांना आता मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला घरकुलाची गरज असेल तर तुम्ही स्थानिक ग्रामपंचायत आणि घरकुल विभाग पंचायत समिती यांच्याकडे चौकशी करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जी माहिती मिळते ती संपूर्ण माहिती आम्हाला मिळाल्यानंतर याची संपूर्ण अपडेट चौकशी घेतल्यानंतर या संबंधित व्हिडिओ मित्रांनो नेहमीच बनवला जात असतो. तर मित्रांनो, आम्हाला जी माहिती मिळते या माहितीच्या आधारावर संपूर्ण अभ्यास करूनच आपल्या या युट्यूब चॅनलवर नेहमीच प्रत्येक नागरिकाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा असतो. त्यामुळं आगळ्या वेगळ्या कमेंट न करता याच्या सखोल अभ्यास करूनच तुम्ही संपूर्ण अपडेट माहिती घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे रमाई घरकुल योजना आणि शबरी घरकुल योजना या दोन योजनेसंदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची अपडेट माहिती दिली आहे. तर तुम्हाला जर घरकुल योजना लागत असेल तर तुम्ही स्थानिक ग्रामपंचायत आणि घरकुल योजना पंचायत समिती या ठिकाणी जाऊन संपूर्ण चौकशी आणि मित्रांनो माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट माहिती मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. आणि मित्रांनो, आपण एक महत्त्वाचा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा तयार केला आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि या व्हॉट्सअप ग्रुपवर नेहमीच आपण योजनेसंदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं नक्कीच व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करा आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा मित्रांनो जॉईन करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओमधील संपूर्ण माहिती जर तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा तुम्ही कळवू शकता. आणि अशाच प्रकारच्या नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.